असं खूप वेळेस झालं हे जाणून बुजून मराठा समाजाचे कार्यक्रम होऊ द्यायचे नाहीत म्हणजे म्हणजे आचार आदर्श आचार शेतीच्या अगोदर सुद्धा परंतु न्यायदेवतेने आम्हाला वेळोवेळी न्याय आहे असं पाच सहा वेळेस पाठीमागंही झालं परंतु न्यायदेवतेनं खरंच न्याय दिला ही भूमिका सरकारची पाहिजे कारण पालकत्व तो ही सरकारनं शिकायला घटना कायदा चालवण्याची जबाबदारी ही सरकारची परंतु ज्या जी जनतेच्या जी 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 जीवावर मोठे झाले त्या जनतेवरती अन्यायकारक काम करणं हे सरकार काम सुरू करायला पण हे गृहमंत्र्यांनी हे थांबवलं पाहिजे कारण ही गृहमंत्री साहेबांची जबाबदारी था हे थांबवलं कारण एखाद्या जनतेवरती जाणून घेऊ जर अन्याय होणार असलं ते थांबवलं पाहिजे था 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 था। कार्यक्रम आंदोलनं चार महिन्यापूर्वी झाले तिचे गुन्हे आत्ता दाखल करायला आत्ता चार पाच महिन्यापूर्वीचे कुठं जे सी प्या आहेत तिचे गुन्हे आत्ता दाखल करायला लागले जालना जिल्ह्यातल्या कोराचा काहीच संबंध सुद्धा जालन्याचे पोलीस तिकडच्या लोकांनी हात्रा मग याचा अर्थ असा होतो की हे गृहमंत्र्यांनी सुरू केलं गृहमंत्री साहेबांनी आणखीन तरी जबाबदारीनं वागावं आणि त्यांनी गोरगरीब ज्यांच्यावर होणार अन्याय थांबवला पाहिजे माझ्या घराला तर नाच याच्या नांदेडपासून नोटीस आल्या सगळ्या घराला केल्या काय मिळणार आहे गृहमंत्र्याला मी नाही हटणार मी फुटणार बी नाही हटणार बी नाही आरक्षण तर घेणारच आहे मी फक्त आता आदर्श आचारसंहितेचं पालन करणार आहे मी कायद्याला मानणार आहे मी पालन करणार आहे मी मात्र सुख सु? आता हे एवढं आदर्श पुन्हा सुख आम्हाला कायद्यानं घटनेर दिलेले आंदोलन करण्याचं ज्यांचं की पुन्हा ताकते न राहणार मी हटणार नाही तुम्हाला कोणत्या जे लटाक्यात टाका मी मराठ्यांना न्याय दिलेशी आठवू शकत माझ्या समाजाविषयी असणारा देश आता बाकीच्यांनी सुद्धा सावधीसी बांधव असतील बाराबोलतेदार असतील दलित बांधव असतील मुस्लिम बांधव असतील धनगर बांधव असतील यांनी साऊथ होणं गरजेचं एवढा मोठा मराठा समुदाय एवढा कायदेशीर लढा सुरू असताना जर अन्याय होत असेल तर त्यांनासुद्धा होऊ शकतं त्यांनी सावध होणं गरजेचं कारण जसं ती आपण आपले म्हणून एक झालेत वरती तसं आपण आपले म्हणूनसुद्धा आपण एक होऊ आपल्या जनतेसाठी न्याय देणं न्याय देण्यासाठी लढणं गरजेचं आहे कारण ही द्वेष इतका भयानक आहे मराठा समाजाविषयाचा गृहमंत्री माझ्या मतानं जाणून बुजून काढतात एकीकडून मला सांगायचं आता हे होणार नाही दुसरीकडून मुख्यमंत्री साहेबांनी प्रेस घेऊन सांगायचं आता गुन्हे मागं घेतले आणि तिसऱ्या बाजूनं पुन्हा पोलिसांचं नाव घ्यायचं की पोलीस करायले आम्ही नाही करायला गृहमंत्र्यांच्या पुढं असं आहे देशात जगात की गृहमंत्र्यांच्या पुढं पोलीस असू शकत नाही याचा अर्थ तुम्ही गोड बोलून आमचा द्वेष आमच्याविषयी आकाश व्यक्त करताय आणि जाणून बुजून आमचे पूर होतं जे सी मग काय मोठा गोष्ट त्यांची जेसीबी त्यांचेच फुलं त्यांचे ते डिझेल टाकी ते दुख त्यांची मागणी त्यांची डाळ बुल रस्ता त्यांचा आड तिथं तुम्हाला का ना काय नाही मुंबईत तुम्हाला काय मागितलं एवढा द्वेष मराठा समाज फडणवीस साहेब माझी विनंती आहे की हे हे बरं नाही आपल्यान मी काय सगळ्या माग घ्यायला लागलो त्याच्यावर त्यांनी फोन करून सांगितलं मग बोलले ना ते माझ्याशी परत बोलायचं नव्हतं तरी त्यात काय मी काय आपल्या पोटात अवकाळी ठेवत नाही आपण त्याने रात्री तीन वाजता केला मी एक वाजता घेतला नाही म्हणलं मग त्यांचा नाही जोडायचं आपल्याला नको नाही नाही म्हणले बोलात लगा त्यांचे लोक येऊन बसले त्यांनी सांगित होतं की पुढं काय होणार नाही बीडचं असं होईल बीडचं स्पील बोलतोय कोणत्या नांदेडचं इस्पी झालण्याची स्पील लयत राजे लयत खूप पोरांना नाही झालंय नाही होणार म्हणे काय झालेलं मी कशाला लगेल पण चाललं सुरूच आहेत त्याचा अर्थ एकून गोड बोलायचं आणि दुसरीकडून मराठी द्वेष दाखवायचा आणि मराठीत संपवायचे दिसत दिसतं मला आजच्या आप आपल्याच बांधवांनी कुणीतरी विचारलं होतं की इकडे जी शिकवती कुणी सुरू आहे एक कुठून सांगायचं आता काही होणार नाही बाबा कशाला हे करायचं ते करायचं हे बघा समाजाची भूमिका मी मात्र समाजाच्या बाजू चोवीसला काय होऊ शकतो चोवीसला बैठक उमेदेदार उभे राहणार इथं ते तर समाजाचा तो माझा निर्णय नाही मी समाज समाज आपल्याला विचारणार आहे ना आहे परंतु मी समाजाचा शेवटी मालक नाही मी मुलगा म्हणून काम करतो मी समाजात मालक नाही समाज माझा मालक परंतु एक गोष्ट मात्र खरी की कायला सुशी अण्णासाहेब पाटील स्वर्गीय साहेब अण्णासाहेब जावळे पाटील यांचं आणि साडेतीनशे चार